नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. खूप दिवस झाले मी असं स्पेशल असं घरी काहीच नाही बनवलं, कारण तसा काही योग नाही आला. आणि काल रक्षाबंधन झाली, पण रक्षाबंधनला आम्ही नंदुबाईंच्याकडे गेलो होतो, त्यामुळे तिकडे स्पेशल असं खाणं झालं. त्यामुळे आमच्या घरी तर काही नाही बनवलं. सो म्हटलं चला आज मंगळवार आहे तर आणायचे आपण आज मस्त असे उकडीचे मोदक बनवूया. गणपती बाप्पा येतोय तोपर्यंत तुमच्याशी रेसिपीही शेअर करूया, कारण आपले नवीन फॅमिली मेंबर पण वाढलेले आहेत आणि खायलाही होतील, मुलंही खातील आवडीने. मलाही खूप दिवस झाला मी काहीच वेगळं असं काही हे केलं नाही, त्यामुळे आज मोदक बनवायचा विचार आहे. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया मी मोदक कसे बनवते ते, आणि माझी रेसिपी पण तुमच्याशी शेअर करूया. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटते ते पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगा. ओके, चला आता आजच्या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. लाईट काढते, बेडरूमला अंधारात करूया. इकडे निशांक आहे, हाय निशांक. आणि निधीने इकडे आपला खेळ मांडलेला आहे. आणि आमच्याकडे हर्ष आलेला आहे खेळायला, हर्ष. आणि हा पगाळा ॲज युजल असाचा असाच असतो आणि याला आपण काही नाही करू शकत. आणि या पगाळ्याला आपण काहीही करू शकत नाही, कारण तो ठरलेलाच असतो पगाळा. आता तुम्ही म्हणाल तुला काय होतंय साफसफाई करायला. हां, एका ताईने मला कमेंट केली, त्यांचं नाव मला नाही आठवत आता. ते म्हणतात की तुझ्यापेक्षाही जास्त धावपळीचं लाईफ आमचं आहे, तरी आम्ही काय त्याचा शोबाजी करत नाही. आता मी शोबाजी करते अशातला भाग नाही आहे की माझं लाईफ एवढं बिझी आहे. फक्त माझं लाईफ जसं चालू आहे तसं बऱ्याच जणींचं चालू असतं आणि त्यातून तुम्ही कसा वेळ काढताय ते महत्त्वाचं आहे, आणि ते तुम्ही कसं नियोजन घालताय ते महत्त्वाचं आहे. आणि हो, मला व्हिडिओ बनवायला आवडतात म्हणून मी व्हिडिओ बनवते. बघणं की नाही बघणं हा तुमचा दृष्टिकोन आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर बघा, नसेल आवडत तर सोडून द्या. मी काय कोणाला जबरदस्ती करायला येत नाही आहे. सो त्या ताईने मला कमेंट केली होती की तुझ्यापेक्षा जास्त बिझी आमचं लाईफ आहे. तर माझे तर तुमची जरी बिझी लाईफ असेल ना, तर एक दिवस एक व्हिडिओ मला बनवून दाखवा, मग मी मानेन की व्हिडिओ कसे बनतात ते. जे व्हिडिओ बनवतात त्यांनाच माहिती असेल नेमके याच्यामागे काय कष्ट घ्यावे लागतात, एखादं चॅनल मॉनिटाईज व्हायला किती वेळ द्यावा लागतो. आपले काही कोणी पूर्वज किंवा आपले नातेवाईक किंवा एवढे कोण मोठे स्टार नाही आहेत की त्यांच्या भरोशावर किंवा त्यांच्यामुळे आपण स्टार होऊ. आता बरेचसे तुम्ही एवढे यूट्यूब चॅनल बघितले असेल किंवा एवढे यूट्यूब चॅनल आहेत की एखादा एक त्या घरातला फेमस झालं, आता एखाद्यानं तो व्यवस्थित फेमस झाला, सेटल झाला असेल तर लगेच त्याच्या नातेवाईकांमध्ये काढतात. कोण भाऊ काढतो, बहीण काढते, आई काढते, मावशी काढते, सगळे काढतात यूट्यूब चॅनल, मग ते लगेच मॉनिटाईज होतात. तसं आमचं काही नाही आहे. या क्षेत्रात नवीन मी आले आणि पहिल्यांदा मी मनापासून प्रयत्न करून रात्री 3-3 वाजेपर्यंत मी एडिटिंग शिकलेली आहे यूट्यूबवरती. यूट्यूबवरतीच व्हिडिओ अपलोड कसा करायचा तेही मी स्वतः शिकलेले आहे, मला कोणीही शिकवायला आलेलं नाही आहे. काही ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत ज्या अजूनही मला कळत नाही आहे तरी त्या मी ते शिकण्याचा प्रयत्न करते. सगळ्या गोष्टीचं ज्ञान असल्यावर एखाद्या व्यक्ती फेमस होणं आणि कशाचंही ज्ञान नसताना त्यामध्ये वेळ देणं आणि प्रयत्न करत राहणं याला जे काही सातत्य लागतं किंवा ह्याला जे पेशन्स लागतात ते मी ठेवलेले आहेत असं मला वाटतं. नक्कीच जर तुम्हाला प्रयत्न करून बघायचे असेल तुम्ही नक्की ट्राय करू शकता की व्हिडिओ बनवणं आणि ते अपलोड करणं आणि ते आपलं चॅनल मॉनिटाईज करणं यामध्ये किती मोठी प्रोसेस आहे किंवा किती त्याला कष्ट घ्यावे लागतं ते तुम्हाला नक्कीच कळेल ज्यावेळेला तुम्ही व्हिडिओ बनवाल. बरं असो, त्या ताईंचा दृष्टिकोन बघण्याचा तसा असेल, आपण नाही विचार करायचा जास्त. मी आता मस्त उकडीचे मोदक बनवते. तर मंडळी, ज्यावेळेला आपण काम करत असतो त्यावेळेला मुलं मधी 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 येणार नाहीत असं कधी होऊ शकतं का? तर मी इकडे खोबरं किसत होते आणि निशांकला ते खोबरं खायचं होतं. त्याला खोबरं आवडतं, त्याला शेंगदाणे आवडतात, त्याला असं आधेमध्ये येऊन मध्ये मध्ये खायला आवडतं. आता निधी यांना किती जरी आपण सांगितलं की नाही आपण देवबाबाला नैवेद्य करणार आहे किंवा काय, तरी ते मध्ये मध्ये येऊन खाणारच. त्यामुळं मुलं ही देवाघरची फुलं म्हणतात, त्यामुळं आधी त्यांना प्रसाद दिला असेल काही फरक पडत नाही. त्यामुळं हा बघा कसा त्याला मी ढकलून बाहेर काढते, बाहेर जा बाहेर जा सांगते, त्याला भीती घालते, इथे बघ शूटिंग चालले, तू बघतोस ते खातोस ते सगळ्यांना दिसतंय. पण तो मध्ये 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 येतोच आणि खातोय. त्याला खोबरं, ओलं खोबरं खूप आवडतं. इवन तो सुकं खोबरं पण आवडीनंच खातो. आता काय त्याच्या आवडी आहेत, त्याला आवडतं खायला तर तो खातो. बाकी काय, त्यानंतर मग गूळ खिसून घेतला आणि मग तयारीला लागणार होते मोदक बनवण्याच्या. पण हां, इकडे दोन्ही पोरं माझी आगाव आहे ना. हा पुन्हा आला बघा आणि खोबरं खाण्यासाठी पुन्हा मी त्याला बाहेर काढलं. शेवटी मग तो गेला, तो गेला आणि लगेच मोठं पिल्लू आलं बघा ते खोबरं खायला. हा वाकून बघतोय आई काय करते कशी करते ते. ह्याला खूप आवड आहे हां जेवण बनवण्यामध्ये किंवा जेवण आई कशी करते किंवा काय मी किचनमध्ये कसं काम करते ते. हे बघा आलं मोठं पिल्लू.
त्याला पण खायचं होतं. त्यानंतर मस्त हात वगैरे स्वच्छ केले, कारण जेवणाच्या तयारीला लागायचं आहे. आणि इकडे किचन ओटा क्लीन केला. आता आम्ही खूप व्यस्त असतो आणि आमचं तुमच्यापेक्षा व्यस्त असतं, पण शूटिंग ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला हे असं आधी क्लीन करावं लागतं. आणि जर त्या अशाच अवस्थेत जर तुम्हाला मी व्हिडिओ शूट करून दाखवला तर तुम्ही काय म्हणणार, हिला पसारा पण आवरता येत नाही की काय, अशा अवस्थेत ही शूटिंग करते वगैरे. तेच त्या ताईनं सांगायचं आहे की जर शूटिंग करायचं म्हटलं आहे त्या परिस्थितीत आम्हाला व्हिडिओ शूट करता येत नाही, सगळं क्लीन करावं लागतं, साफ करावं लागतं आणि नंतर मग तो व्हिडिओ शूट करायला घ्यायला लागतो. का तर ते तुम्हाला दिसताना चांगलं दिसावं आणि हे करा. तसं आपण जेवण करायला लागलो तर आहे त्या गोष्टी तशाच ठेवतो आपण. एकदा नंतर सगळं झाल्यानंतर भांडी वगैरे घासताना आपण हे सगळं क्लीन करतो, पण तसं नाही. ज्यावेळेला आम्ही व्हिडिओ शूट करतो त्यावेळेला पुन्हा पहिल्यांदा आधी हे सगळं क्लीन करून घ्यावं लागतं ओटा, त्यानंतर मग पुढे रेसिपी शूट होते. तर इकडे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. 1 कप पाणी घेतले आणि त्यामध्ये अर्धा कप दूध घातले. शक्यतो 1 कप पाणी 1 कप दूध आणि किंवा अर्धा कप पाणी अर्धा कप दूध, अर्धा अर्ध घ्यायचं. पण ह्या वेळेला मी पाणी जास्त घेतले, दूध थोडं कमी घेतले. दुधाचे मोदक मला खूप आवडतात. काही जण दूध घालतात, काही जण नाही घालत. मी घेते दूध मोदक बनवण्यामध्ये. तर दूध घातले, त्यामध्ये थोडंसं मीठ घातले, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि हां तूप पण घाला. मी माझ्याकडून हा स्किप झाला तुपाचा व्हिडिओ. तूप थोडंसं टाकलं होतं चमचावर यामध्ये, कारण त्यांनी खूप छान चकाकी येते आपल्या मोदकांना, त्यामुळे तूप टाकलं होतं. तुम्ही पण टाका चमचावर तूप. आणि जेवढं आपण पाणी आणि दुधाचं मिश्रण घेतलं, मग आता 1.5 कप झालं, 1 कप पाणी आणि अर्धा कप दूध म्हणजे 1.5 कप झालं, तेवढंच 1.5 कप पाणी आपल्याला पीठ घालायचं आहे. म्हणजे जेवढं पाण्याचं प्रमाण आहे तेवढंच आपल्याला पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. ते छान त्याला मिक्स करायचं, झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचं आणि वाफ काढायला ठेवून द्यायचं. आता दुसऱ्याकडे मी जे सारण आहे मोदकाचं, जे आतमधलं स्टफिंग आहे ते बनवण्याची तयारी करते. पॅन घेतल्या, पॅनमध्ये थोडं तूप टाकले, तुपामध्ये थोडेसे काजू गर मी टाकलेत, भाजून घेतलेत. याऐवजी तुम्ही खसखस घेऊ शकता किंवा तीळ पण घेऊ शकता, जे तुम्हाला आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. पण मी हा काजू गर घातलेच, माझ्याकडे होते म्हणून. आता यामध्ये घालायचं आहे ओलं खोबरं जे आपण किसून घेतलं होतं ते, आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं सुकं करून घ्यायचं, भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही, अगदी 2 मिनटं परतून घ्यायचं, जेणेकरून त्यामधला जो स्मेल आहे, कच्चापणा आहे तो निघून जाईल. त्यामध्ये घालायचा गूळ, गूळ छान वितळून घ्यायचा, म्हणजे आपलं हे सारण जे आहे ते मस्त तयार होतं. तर इकडे गूळ पण आपला छान वितळला गेलेला आहे. आता यामध्ये जे आपल्याला भाजलेले आहे ते काजूगर घालायचे आणि मस्त चव येण्यासाठी यामध्ये किंवा सुगंध येण्यासाठी यामध्ये वेलची पूड घालायची. तुम्ही जे जायफळ आहे तेही किसून घालू शकता, मी आत्ता घातलेलं नाही आहे. आता जे आपण उकड काढायला ठेवली होती ती घ्यायची मस्त अशी एका परातीमध्ये, कारण तिला आपल्याला मळायचे आहे. गरम असते त्यावेळेला असं वाटीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्यातल्या ज्या काही गुठळ्या असतील त्या निघून जातील आणि आपलं पीठ जे आहे ते सॉफ्ट व्हायला मदत होईल. वाटीने करायचं कारण खूप गरम असतं, हात भाजू शकतो. त्यामुळे थोडं नंतर थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मग हे पीठ जे आहे, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो की नाही, एकदम जोर लावून लावून हाताच्या तळव्याने, तसं हे पीठ मळून घ्यायचं. एकदम सॉफ्ट आणि मुलायम झालं पाहिजे हे पीठ. आणि जितकं छान तुम्ही मळाल तितका तुमचा मोदक हा खूप सुंदर आणि मुलायम होऊ शकतो. त्यामुळे पीठ छान मळणं इम्पॉर्टंट आहे. ह्यात सगळ्या गोष्टीमधला सगळ्यात बेस्ट महत्त्वाचा पार्ट काय असेल तर पीठ छान मळणं. मी पीठ छान मळून घेतले. आता यामध्ये त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि असं त्याचं पारी करून घ्यायचे. आता तुम्ही हाताने पण पारी बनवू शकता, लाटून पण बनवू शकता. तर माझ्या भावाने पंढरपूरला गेला होता त्यावेळेला हे साचा जो आणला होता, हा जो आहे ना साचा पुरी बनवण्याचा, तो घेतलेला आहे मी आणि त्यावरती मी पारी बनवून घेतलेली आहे. आता मस्त पारी पातळ अशी त्याच्यावर होते आणि एकसारख्या होतात, एकदम मस्त सपाट होतात आणि वेळ पण कमी लागतो, त्यामुळे हे बनवायला सोपं पडतं. आता त्याच्या पारीच्या मस्त अशा कळ्या पाडायच्या, जितक्या तुम्ही छान कळ्या काढाल आणि हात चिकटू नये किंवा काय होऊ नये म्हणून सुकं तांदळाचं पीठ घेतले आणि हे अशा मस्त कळ्या पाडायच्या. मला अजूनही त्या 21 पाकळ्या बनवून मोदक बनवता येत नाही आहे. माझा प्रयत्न चालू आहे पण माझ्या होतच नाही ते 21 पाकळ्या. मी खूप ट्राय करते पण त्या 21 पाकळ्या होतच नाहीत. मला प्रयत्न करून त्या शिकायच्याच आणि बनवायच्याच आहेत 21 पाकळ्या असलेला मोदक. ते बघा अशा पद्धतीनं आपला मोदक तयार झालेला आहे. मस्त सुंदर आणि सुबक दिसतो मोदक बनवताना. चला आता यात एक काय करायचं, एक जे भांडं आहे ज्यामध्ये आपल्याला वाफवायचं आहे त्याला थोडं तूप लावून घ्यायचं, त्याच्यावरती हा मोदक ठेवायचा, म्हणजे आपल्याला सगळे मोदक त्या उकडायला येतील. आता मी पुन्हा एक दुसरा मोदक करून दाखवते. असंच मस्त साच्यामध्ये ही पारी बनवून घ्यायची. पारी खूप सुंदर होते ह्या साच्यामध्ये. हाताला थोडं पीठ लावायचं आणि मस्त अशा पाकळ्या पाडायच्या. मला पाकळ्या पाडायला म्हणजे किंवा बनवायच्या. आता म्हणजे तुम्हाला अजून एकदा सांगते, मला 21 पाकळ्या होत नाहीत. मी ट्राय करते मोजून बनवण्याचा पण त्या होत नाही आहेत. पुन्हा मला ते प्रयत्न करून करून ते शिकायचंच आहे, कारण आपण जेव्हा प्रयत्न करतो त्यावेळेला ह्या गोष्टी येतात. आता काही जणांना एवढ्या पण पाकळ्या येत नाही जेवढ्या मी पाकळ्या पाडलेल्या आहेत, पण प्रयत्नांती परमेश्वर, त्यामुळे प्रयत्न करत राहा, सुंदर पाकळ्या नक्कीच जमतील. मोदक तर दिसायला सुंदर झाले होते, तुम्हाला कसे वाटले ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायला विसरू नका.
तर माझी इकडे एक बॅच तयार झालेली आहे. आता स्टीमर ठेवला आहे, स्टीमरमध्ये खाली पाणी ठेवलं आहे आणि वरती हे मोदक मी उकडायला ठेवून दिले. एक 10 मिनटं उकडून घ्यायचे मंद मीडियम गॅसवरती. तर इकडे बघा मस्त असे पांढरे शुभ्र सुबक असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तूप घातल्यामुळे त्याला चकाकही सुंदर आलेली आहे आणि खरंच खूप सुंदर झाले. थोडीशी हवा त्याची रिलीज झाली किंवा थोडेसे थंड झाले की नंतरच ते काढायचे, नाही तर मग ते चिकटतात गरम गरम तुम्ही काढायला घेतलात तर. त्यामुळे थोडीसं त्याची हवा गेली की मग ते काढायचे आणि नंतर मग ते तुम्ही सर्व करू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं. मी हे काढले, मस्त देवबाप्पाला नैवेद्य दाखवला, नंतर मग आम्ही खायला बसलो. आणि हां, निधी आणि त्याचे बाबा आज नव्हते घरी जेवायला, मी आणि निशांक दोघंच होतो. त्यामुळे निशांकने आणि मी मोदकावरती जोर मारला, निधीने आणि बाबांनी दुसऱ्या दिवशी खाल्ले. <laughs> कसं झालंय? कुठं राहा, कसं झालंय? नाही छान. प प प परत कर. असं असं मोदक दाखव, मोदक दाखव. मी मोदक केल्याचं समाधान झालं. माझ्या पिलूने एक मोदक ऑलरेडी संपवला आणि इकडे दुसरा मोदक खायला चाललाय. तुला आवडले? हां, त्यामुळे कधीतरी असं काहीतरी पराक्रम केले की पोरं पोटभर खातात. निशांकला आवडलं का बघू?
बिग बी. मंडळी, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye Nishank, bye कर, बाय बाय कर.